खूप स्वागत आहे तुमच्या लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, बहुतेक बहिणींना पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे दिवाळी बोनसचे. तर काय आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. ताईंना तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, लाडकी बहीण योजनेचे कोणाला 3000 जमा व्हायला सुरुवात झालेली आहे, तर कोणाला 4500, तर कोणाला डायरेक्ट 7500 जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे बघा, 10 ऑक्टोबरपर्यंत ज्या ज्या महिलांना पैसे आले नाहीत त्या ताईंनी पण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर अतिशय इम्पॉर्टंट आणि अशी महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर बघा पुढे ताईंनो, तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये बघा, खूप खूप ज्या महिला आहेत त्यांना 3-3 हजार रुपये आता जमा झालेली सुरुवात. आता काहींना 4500 पण जमा झालेले आहेत, तर काहींना आता 7500 सुद्धा जमा होणार आहेत. तर अशा माहिती आपल्याला येत आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये दिवाळी बोनस आहे, दिवाळी बोनस. तर त्या बहिणींना आता 4500 प्लस 3000 तर तुमच्या असे 7500 रुपये खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर ज्या ज्या बहिणींना अजूनपर्यंत काही आलेले नाही त्या त्या बहिणींना पण लवकरात लवकर पैसे 10 ऑक्टोबरपर्यंत येण्याचे चान्सेस जास्तीत जास्त आहेत. आणि बघा, बहुतेक जे आहेत त्या 2 लाखाच्या वरती ज्या महिला आहेत त्यांनी 2 लाखाच्या वरती ज्या महिला आहेत त्यांनी आधार सीडिंग केलेलं नाही आहे, बँक खात्याशी लिंक नाही केलेलं आहे. त्यामुळे बहुतेक ज्या महिला आहेत त्यांना पैसे अजूनपर्यंत जमा झालेले नाहीत, कारण तेच आहे आधार सीडिंग आहे. ठीक आहे, त्यामुळे KYC आहे, असे जे किरकोळ काम आहे ते 2 ते 2.5 लाख महिलांनी अजूनपर्यंत केलेले नाही, त्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये 1 रुपया पण जमा झालेला नाही अजूनपर्यंत. बघा, आणि बघा ताईंनो, तुम्हाला अजून एक नवीन दिवाळी गिफ्ट पण साहेब देणार आहेत. बघा, मोबाईलसुद्धा काही काही बहिणींना मोबाईलसुद्धा मिळणार आहेत. बघा, त्यामुळे लाडकी बहीण योजनेमध्ये आता सरकार नवनवीन ज्या गोष्टी आहेत त्या देत आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये आता दिवाळी बोनससुद्धा तुम्हाला येणार आहे. तर पुढे 7500 सुद्धा तुम्हाला खात्यात जमा होणार आहे. बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून डेली घेऊन येत असतो. बघा, तर बहुतेक बहिणींना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे 3 हप्त्याचे 4500 जमा झालेले आहेत. बघा, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर. तर आता बघा, ॲडव्हान्समध्ये सरकार जे आहे तुम्हाला ॲडव्हान्समध्ये तुम्हाला सरकार जे आहे ते 4500 ते बघा जे तुमचे आता 4500 जमा झालेले आहेत. तर ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे जे 2 हप्ते ते तुमच्या खात्यात लवकरच जमा होणार आहेत. ते पण 3000च्या वरती तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. तर हे दिवाळी बोनस गुण आहे. बघा, ज्या ज्या महिलांनी भाऊबीजेच्या दिवशी साहेब तुम्हाला बोनस गुण हे सुरुवात देणार आहे. बघा, म्हणजे जमवायला सुरुवात होणार आहे. दिवाळीचं तुम्हाला साहेब हे बक्षीस देणार आहे, बहिणींना, लाडक्या बहिणींना गिफ्ट देणार आहेत. आणि मोबाईलमध्ये पण तुम्हाला मोबाईल गिफ्ट मिळणार आहे. बघा, लाडक्या बहीण योजनेमध्ये आता सरकार नवनवीन निर्णय आणि महत्त्वपूर्ण जे योजना आहे ते लागू करत आहे. आणि बघा, तुम्हाला अजून गॅस सिलेंडर, तर लाडकी बहीण योजनेमध्ये बघा लाडकी बहीण योजनेमध्ये 3 गॅस सिलेंडर पण तुम्हाला मिळणार आहेत. तर ते 3 गॅस सिलेंडर जे आहेत तर ते सर्वच महिलांना मिळणार आहेत का, हा पण प्रश्न आहे. तर हो, सर्वांना मिळणार आहे. बघा, उज्ज्वलाधारक आणि ज्या ज्या लाडक्या बहिणींना योजनेचा लाभ झालेला आहे अशा सर्व बहिणींना हे 3 गॅस सिलेंडर मोफत तुमच्या खात्यामध्ये 830 रुपये जमा होणार आहेत. बघा, इथे 830 रुपये तुमच्या लाडक्या बहिणींच्या पात्र बहिणींच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त ताईंनी हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. आपले नातेवाईक, मैत्रमैत्रिणी असतील, कोणी असेल, ताई माई अक्का कोणी पण असेल, त्यांना सर्वांना व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सर्वांना माहिती कळाली पाहिजे की आता शासन जे आहे ते आपल्या दारी काय काय योजना घेऊन येते, काय काय महत्त्वपूर्ण माहिती घेऊन येत आहे, काय काय आपल्यासाठी सरकारी योजना राबवत आहे, कोणत्या कोणत्या बहिणींना मोबाईल मिळणार आहे, कोणत्या कोणत्या बहिणींना काय मिळणार आहे. तर DBT वगैरे सर्व व्यवस्थित चेक करून घ्या. भरपूर ताईंना पैसे जमा झालेले आहेत आणि आता जमा व्हायला सुरुवात होणार आहे. बघा, 3-3 हजार रुपये कोणाला SMS आलेला आहे, तर लवकरच तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. बघा, तर लाडकी बहीण योजनेमध्ये आता शासन लवकरच पैसे खात्यात जमा करत आहे, कारण बहिणींना आता दिवाळीचं गिफ्ट द्यायचं बाकी आहे. रक्षाबंधनचं साहेबांनी दिलं, आता दिवाळीचं गिफ्ट द्यायचं बाकी आहे. त्यामुळे बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये आता तुमचे जे जे काही पेंडिंग कामं असतील ते राहिलेले ते व्यवस्थित करून घ्या, KYC करून घ्या, सर्व काम व्यवस्थित करा. आणि बँकांना पण सक्त आदेश देण्यात आलेले आहे की तुम्ही लवकरात लवकर बहिणींना परेशान करू नका, लवकरात लवकर लाडकी बहीण योजनेमध्ये बघा अशा महत्त्वपूर्ण अपडेट आणि महत्त्वपूर्ण निर्णय आपण घेत असतो, शासन घेत असते आणि आपण तुमच्यापर्यंत नवनवीन माहिती पोहोचत असतो. त्यामुळे बघा, लाडकी बहीण योजने आता कोणाला काही शंका असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर बहिणींना लवकरच खात्यामध्ये हे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे, चिंता करू नका. सर्व बहिणी आता खुश झालेल्या आहेत, आनंदी झालेल्या आहेत. सर्व महिलांसाठी गुड न्यूज आहे. तर बघा, भावांनी लाडक्या बहिणींसाठी भावांनी खूप मोठी मदत केलेली आहे. तर ज्या ज्या बहिणींना आता दिवाळी तुमची खूप चांगली जाणार आहे, दिवाळी तुमची खूप साहेबांची भरभराटून तुमची दिवाळी देणार आहे. दिवाळीचे गिफ्ट पण तुम्हाला मिळणार आहे, मोबाईल आहे, पैसे आहेत, अजून काय पाहिजे बहिणींना सर्व काही तुम्हाला साहेब देणार आहेत. तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत आपण चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया ताईंनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स.